नाशिकच्या वडाळा गावातील विविध समस्यांबाबत नाशिक महानगरपालिकेवर नाशिकच्या वतीने आज निषेध मोर्चा काढण्यात आला होता. संतापलेल्या मोर्चेकरांनी नाशिक महानगरपालिकेसमोर रस्ता रोको करत अधिकाऱ्यांचा निषेध करत निवेदन देण्यात आले. या मोर्चात मोठ्या प्रमाणात महिला देखील सामील झाल्या होत्या. तर हजारोंच्या संख्येने वडाळा गावकरी मोर्चामध्ये सहभागी झाले. या भागात पाणी, रस्ते, लाईट या समस्या मोठ्या प्रमाणावर असून येणाऱ्या 4 दिवसात सदर समस्या सोडवण्याचे आश्वासन महापालिकेने दिले असल्याचे आमदार फरांदे यांनी सांगितले.
ते नाशिक महानगरपालिकेवरती एक मोठा मोर्चा आला होता आणि त्या भागातील पाण्याचा पुरवठा असेल, रस्ते असतील, लाईट असतील, ह्या विविध समस्यांच्या बाबतीमध्ये हा मोर्चा आला होता. नाशिक महानगरपालिकेचे म्हणजे आमचे इरफानभाई असतील, इम्तियाजभाई असतील, ह्या सगळ्यांनी ह्या विषयाच्या बाबतीमध्ये हा मोर्चा काढलेला होता. नाशिक महानगरपालिका असतील, पाण्याचा पुरवठा असेल किंवा लाईटचा जो प्रश्न असेल, ह्या येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये सोडवला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडनं आम्ही घेतलं आणि विविध प्रश्नावरती सखोल अशी चर्चा झाली. धन्यवाद.
गेल्या अनेक दिवसांपासून वडाळा गावामध्ये रोगराई मोठ्या प्रमाणात पसरली आहे. अनेक नागरिक या ठिकाणी आजारी पडले असून स्वच्छतेबाबत नाशिक महानगरपालिकेवर वारंवार तक्रार करून देखील स्वच्छता होत नाही. तसेच दूषित पाणी पुरवठा, खड्डेमय रस्ते यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.